एमआयएम पक्षाचे आमदार हिंदू विरोधी सतीश महाले. दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगर नाव नाही. धुळे आमदार फारुख शहा यांनी महामार्गानजीक लावलेल्या दिशा फलकावर छत्रपती संभाजीनगर उल्लेख नसून दौलताबाद असल्याने शिंदे गटाचे धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले त्यांच्या कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी फलकावरील दौलताबाद नावाच्या जागी संभाजीनगर अशी नावाची पट्टी चिटकवण्यात आली व आमदारांचा निषेध करण्यात आला. गेल्या काही दिवसांपूर्वी धुळे शहरातील आमदार फारुख शहा यांच्या हस्ते आमदार निधीतून महामार्गानजीक दिशादर्शक फलक लावण्यात आला होता. त्या दिशादर्शक फलकात जिल्ह्यातील लोकल गावांची नावे देखील समावेश करण्यात आली, परंतु त्यात एक महत्त्वाचा मार्ग म्हणून छत्रपती संभाजीनगर असे त्या फलकावर नाव न घेता दौलताबाद असा उल्लेख करण्यात आला होता. या विषयासंदर्भात धुळे शहरात मोठ्या प्रमाणावर राजकीय चर्चा सुरू होती. त्याचप्रमाणे शिंदे गटाचे धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी त्या फलकाची दखल घेऊन कार्यकर्त्यांसोबत क्रेनच्या साह्याने त्या फलकावरील दौलताबाद नावावर छत्रपती संभाजीनगर अशा नावाची पट्टी चिटकवण्यात आली. त्या ठिकाणी सतीश महाले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की इतक्या मोठ्या फलकावर गरताडसारख्या छोट्या गावाचे नाव टाकण्यात येते, परंतु शासनाचे परिपत्रक असल्यावर देखील आमदारांनी त्या ठिकाणी नाव सुचवले नाही. छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाची ओळख म्हणून संभाजीनगर हे नाव आमदाराला सहन होत नाही, असा आरोप सतीश महाले यांनी केला. महाशिवरात्रीच्या अशा पावन दिवसानिमित्त हे नाव आमच्या हिंदू बांधवांच्या डोळ्यात खटकत होते, म्हणून वेळात दौडले वीर मराठी सात अशा ह्या सात मराठ्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून आम्ही निवडक मावळे या ठिकाणी दिशा फलकावर योग्य नाव टाकण्यासाठी हजर झालो आणि ते काम आम्ही पूर्ण केले, असे या ठिकाणी जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी सांगितले.
मागच्या निवडणुकीमध्ये हिंदू विरोधी असलेल्या एम I am या पक्षाचे आमदार या ठिकाणी निवडून गेले आणि या ठिकाणी त्या आमदारांच्याच निधीतून आता धुळ्यामध्ये जे दिशादर्शक फलक या ठिकाणी लावले जात आहेत त्यापैकी अत्यंत महत्त्वाच्या अशा छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा या महानगरामध्ये चौफुलीवर लावण्यात आलेला हा जो फलक होता हा गेल्या दोन दिवसापासून धुळेकर हिंदुत्ववादी जनतेच्या डोळ्यामध्ये खटकत होता. कारण गरताड सारख्या छोट्या खेडेगावाचं नाव घेण्यात आलं. या छत्रपती संभाजीनगरला जाण्यात जात असताना जी जी गावं लागतात त्या लहान लहान गावांचं नाव या मोठ्या फलकावर घेण्यात आलं. परंतु ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराज जे आपल्या हिंदुत्ववादी जनतेचे दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र, ज्यांनी आजपर्यंत इतिहासामध्ये हयात राहिले तोपर्यंत एकही युद्ध हरले नाही, असे छत्रपती संभाजी महाराजांचं नावाने महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून औरंगाबाद याचं नामकरण करून छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. ते छत्रपती संभाजीनगर हे या गावाचं नाव परिपत्रक शासनाचं निघालेलं असताना सुद्धा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव न टाकता दौलताबाद या छोट्याशा गावाचं नाव त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं होतं. हे दौलताबाद नाव टाकून आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव न टाकता हे आमदार या ठिकाणी काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत? अनेक वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांना विरोध करून त्या ठिकाणी स्वराज्य निर्मितीचं काम केलं. स्वराज्य निर्मिती करत असताना स्वतःच्या जीवाची आणि परिवाराची त्या ठिकाणी प-, कुठल्याही प्रकारची पर्वा न करता फक्त आपल्या हिंदू जनतेसाठी स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे जीव अर्पिले आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ठिकाणी अनेक लढाया केल्यानंतर जेव्हा औरंग-, औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कूटनीतीने कैद केलं, मरणाला सामोरे गेले, परंतु हिंदुत्व धर्म त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडला नाही. अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र नाव त्या ठिकाणी या फलकावर न टाकता दौलताबादचं नाव त्या ठिकाणी टाकण्यात आलं. आणि आजच्या या महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर आम्हाला त्या ठिकाणी डोळ्याला खटकत होतं की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव असलेलं छत्रपती संभाजीनगर हे नाव या दिशादर्शक फलकावर टाकलं जायला पाहिजे होतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचा जातीय द्वेष किंवा कुठल्याही प्रकारचा पक्षाचा काही संबंध नव्हता, परंतु छत्रपती संभाजी महाराज हे नाव न टाकल्यामुळे आम्हाला खटकत होतं. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने महाशिवरात्रीच्या दिवशी, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अत्यंत पराक्रमी सरदार प्रतापराव गुर्जर यांनी फक्त सहा आपल्या शिलेदारांना घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेसरी खिंडमध्ये बेलोल खानावर हल्ला करून त्याला नामोहरम त्या ठिकाणी केलं होतं. अशा प्रतापराव गुर्जरांनी केलेल्या त्या पराक्रमाला कवी कुसुमाग्रांनी कुसुमाग्रांनी त्या ठिकाणी कविता लिहिलेली होती. वीर मराठे वीर वेडात दौडले वीर मराठे सात. त्या सात वीर मराठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज या ठिकाणी आम्ही निवडक मावळ्यांसह आपल्या शिवसेना जिल्ह्याचे, धुळे जिल्ह्याचे प्रमुख काही पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी आम्ही या दिशादर्शक फलकावर जे पाहिजे होतं ते नाव आम्ही छत्रपती संभाजीनगर या गावाचं नाव या ठिकाणी टाकलेलं आहे. म्हणजे आता निश्चितच धुळ्याहून या रस्त्याला जाणाऱ्या जनतेला छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा हा रस्ता आहे हे निश्चितच या ठिकाणी कळेल.